जागतिक महिला दिनानिमित्त दक्षिण भारत जैन सभा, कर्मवीर आरोग्य अभियान, जैन महिला परिषद व वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, सल्ला तसेच मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलंय, अशी माहिती स्वरूपाताई राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुढे माहिती देताना स्वरूपाताई यांनी सदर शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते होणार असून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे प्रमुख पाहुणे असणार आहेत. तर दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील हे कार्यक्रम अध्यक्षपद भूषवणार आहेत. या शिबिरात महिलांचे आरोग्य सदृढ राहावे यासाठी विविध प्रकारच्या तपासण्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच महिलांना कर्करोग मार्गदर्शन, हाडांची घनता तपासणी, हृदय व रक्तदाब आजार तपासणी तसेच ECG, haemoglobin, sugar तपासणी आदी सेवा विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, अंतर्रोग तपासणी, दंतरोग तपासणी, कान, नाक व घसा तपासणी, हाडांची घनता तपासणी, कर्करोग मार्गदर्शन, हृदयविकार आणि इतर आजारांचं निदान करण्यात येणार आहे. सदर शिबिर रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 9:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेत Sharad Institute of Technology, College of Engineering, Yadrav, Ichalkaranji इथं आयोजित केलंय. तर या शिबिरास उपस्थित राहून महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी, असंही आवाहन स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांनी केलंय. या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राहुल आवाडे, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकरसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या पत्रकार परिषदेस देवपाल बरगाले, अमोल पाटील, अजित सकळे, राजेंद्र झेले, दादासो पाटील चिंचवाडकर उपस्थित होते.